Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडी आणि सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मागील 10 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमात यावर्षी 87 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ झालेल्या या शिबिरात माजी नगरसेवक सुशीलकुमार देगलूरकर, तहसीलदार भारत सूर्यवंशी, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, निवृत्ती कांबळे, डॉक्टर विनायक मुंडे, मच्छिंद्र गवाले, डॉक्टर उत्तम इंगोले, संजय साबळे, अशोक कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी स्वप्नील देगलूरकर, पृथ्वीराज वाघमारे, अभिनंदन खानापूरकर, अभिजित वाघमारे, निवृत्ती दिंडे, कमलाकांत नरवागे, नागेश लोहबंदे, चंद्रकांत मरखेलकर, प्रशांत माळे आणि इतर कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार व वंचित बहुजन आघाडीचे विधानसभेचे उमेदवार सुशीलकुमार देगलूरकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने ईव्हीएम विरोधात आंदोलनही राबवलं. निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये डॉक्टर उत्तम इंगोले, तालुकाध्यक्ष संजय कांबळे, रमेश भायगावकर, अशोक देसाई दरेगावकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, लोकशाही, लोकशाही.
हम तुम्हारे साथ हैं. देश बचाओ, देश बचाओ.
सर्वात प्रथम भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी प्रथमतः त्रिवार वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसेच आपल्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 11 वर्षापासून आपण रक्तदान शिबिर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण हार फुले तर सर्वजणच अर्पण करतात, पण आपण रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एक चांगली अशी सेवा करण्याचं काम आपण गेल्या 11 वर्षापासून करत आहोत. आणि दुसरं जे आज परिस्थिती पाहता आपण तर आगामी निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा मोठा घोळ या ठिकाणी झालेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीला तसेच या देशाच्या संविधानाला बाधक अशी परिस्थिती निर्माण करण्याचं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ते बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी ईव्हीएम विरोधात जन आंदोलन उभा केलेलं आहे आणि स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून आम्ही या विरोधात एक लढा उभारण्याचा प्रयत्न पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही DEGLOORमध्ये आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवतो.
या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आज आमच्या खिशातला टॅक्सचा पैसा एवढा खर्चून आपण एवढी मोठी यंत्रणा उभा करून आपण ईव्हीएम द्वारे जे पण मत टाकत आहोत ते मत ज्याला टाकलेले आहे त्याला जात नाही आणि मत आपले दुसऱ्यांना जात आहेत. याला लोकशाही म्हणत नाहीत. लोकशाहीची व्याख्या करता वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं सांगितलेले आहे, लोकांनी लोकांच्या हितासाठी राबवलेले राज्य म्हणजे लोकशाही. अशा पद्धतीची आम्हाला लोकशाही पाहिजे. यामुळे आम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये हा लढा उभा केलेला आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.